सकाळी उशिरा उठणे. आजकाल आधुनिक दिनचर्या पाळणारे लोक रात्री उशिरापर्यंत जागे राहतात आणि सकाळी उशिरापर्यंत झोपतात. अशी सवय शास्त्रात चुकीची मानली जाते. याशिवाय असे केल्याने चंद्रग्रह अशुभ फल देतो. यामुळे मानसिक तणाव आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. सकाळी लवकर उठल्याने माणसाच्या मनात नवीन विचार येतात, जे पुढे जाण्यास मदत करतात. गरुड पुराणानुसार जे लोक जास्त वेळ झोपतात त्यांना सर्व प्रयत्न करूनही त्यांच्या आयुष्यात पैशाची कमतरता भासते. झोपण्याच्या पलंगावर जेवण करणे. अनेकांना संध्याकाळी आणि सकाळी पलंगावर बसून अन्न खाण्याची सवय असते. तुम्हाला माहिती आहे का, असे केल्याने लक्ष्मी देवी कोपते आणि घरामध्ये गरिबी येऊ लागते. बादली. बाथरूममध्ये खाली बादली ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बादलीत पाणी नसेल तर उलटी करून ठेवा. रात्रीच्या वेळी भांडी कधीही न धुता ठेवू नका. रात्रभर स्वयंपाकघरात भांडी न धुता तशीच ठेवल्याने लक्ष्मी देवी नाराज होते. असे केल्याने माणूस गरीब होतो. कितीही कष्ट केले तरी अशा घरात पैसा टिकत नाही. चालताना पाय घासत घासत चालणे. अनेकदा दिसून येते की चालताना काही लोक पाय घासत घासत चालत असतात. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की व्यक्तीची ही सवय अत्यंत चुकीची आहे. याचा विपरीत परिणाम व्यक्तीच्या वैवाहिक जीवनावर होतो. एवढेच नाही तर परस्पर विसंवादालाही सामोरे जावे लागते आणि घरात दरिद्रता राहते. स्त्रियांचा अपमान. जे लोक स्त्रियांचा अपमान करतात, आपल्या पत्नीचा आदर करत नाही, त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास कधीच नसतो. त्यामुळे पैसा हवा असेल तर स्त्रियांचा आदर करा. ज्या घरात स्त्रिया सुखी नसतात त्या स्त्रियांचा आवाज घराबाहेर जातो. नळातून पाणी टपकणे. घरातील नळ टपकणे देखील तुमच्या सुख समृद्धीत अडथळा ठरू शकते. शास्त्रानुसार घरामध्ये नळ टपकल्याने धनहानी होते. संध्याकाळी आंबट वस्तू देणे. ताक, दही यासारख्या आंबट वस्तू संध्याकाळी किंवा रात्री कुणाले दिल्याने घरात आलेली लक्ष्मी वापस जाऊ शकते. तसेच संध्याकाळी मीठ देऊ नये. बोटे मोडणे. अनेक लोकांना दिवसभर बोटे किंवा मानेचे हाड मोडण्याची सवय असते. मान्यतेनुसार त्याला खडले लक्षण म्हणतात. असे म्हणतात की या सवयीने आयुष्य कमी होते आणि गरिबीही वाढते. गैरवर्तन. इतरांना शिवीगाळ व अपमान करणाऱ्या लोकांजवळही पैसा टिकत नसतो. खरे तर इतरांचा अपमान करणारे लोक श्रीमंत असले तरी त्यांच्या वाईट सवयीमुळे गरीब व्हायला वेळ लागत नाही. अहंकार आणि कपट या अशा सवयी आहेत ज्या माणसाला नष्ट करतात आणि सोडून देतात.
ताटात अन्न उष्ट ठेवणे. अन्नाचा अपमान करू नये असे शास्त्रात सांगितले आहे. ताटात अन्न उष्ट ठेवणे हा अन्नाचा अपमान मानला जातो. म्हणूनच ताटात जेवढे खाऊ शकता तेवढेच घ्या. अनावश्यक अन्न वाया घालवल्याने गरिबी येऊ शकते. या कृत्याने माता लक्ष्मीला राग येतो. मोठ्यांचा अपमान करणे. धर्मग्रंथ आणि पुराणात सांगितले आहे की ज्या घरामध्ये वडीलधाऱ्यांचा आदर केला जात नाही किंवा वाटेत वडिलांचा आदर केला जात नाही अशा घरात लक्ष्मीजी कधीच राहत नाही. याचे कारण असे आहे की ज्येष्ठांना गुरु मानले जाते, त्यांच्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. मोठ्यांचा आदर केल्याने देवी देवता प्रसन्न होतात. हातात मीठ देणे. असे मानले जाते की मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. जर तुम्ही एखाद्याला मीठ देत असाल तर त्याच्या हातात मीठ देऊ नये. असे करणे ज्योतिषशास्त्रात शुभ मानले जात नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही एखाद्याला मीठ द्याल तेव्हा ते भांड्यात द्या. मद्यधुंद होणे. मादक पदार्थाचे सेवन करणाऱ्यांच्या घरात लक्ष्मीचा वास कधीच होत नाही. गरिबी कायम राहते. अंमली पदार्थांचे व्यसन माणसाचे आयुष्य कमी करते आणि मादक पदार्थांचे सेवन केल्याने राहूचा देखील विपरीत परिणाम होतो. उष्टे ताट. अन्न खाल्ल्यानंतर उष्टे ताट ठेवून उठणे ही देखील चांगली सवय नाही. अशा व्यक्तीला कधीही यश मिळत नाही. असे म्हटले जाते की अन्न खाल्ल्यानंतर भांडी योग्य ठिकाणी ठेवल्यास शनी आणि चंद्राचे दोष दूर होतात. यासोबतच देवी लक्ष्मीचीही प्रसन्नता मिळते. स्वच्छता. घराच्या स्वच्छतेसोबतच बाथरूमची साफसफाई खूप महत्त्वाची आहे. अनेकदा लोक आंघोळीनंतर बाथरूम अस्वच्छ सोडतात. असे केल्याने चंद्राचे अशुभ फल प्राप्त होते. आणि ज्या घरामध्ये पलंग अव्यवस्थित राहतो म्हणजेच विखुरलेला असतो तिथे राहूचा अशुभ प्रभाव दिसून येतो. विखुरलेल्या पलंगामुळे व्यक्तीच्या दैनंदिन दिनचर्येवर परिणाम होतो आणि त्याच्या आरोग्यावरही परिणाम होतो आणि असे केल्याने नकारात्मक ऊर्जाही घरात राहते. ओरडणे. माणसाने कधीही ओरडू नये किंवा ओरडून बोलू नये आणि राग शांत ठेवावा. विनाकारण ओरडण्याची किंवा इतरांवर रागावण्याची तुमची प्रवृत्ती असेल तर तुमच्या आयुष्यात गरिबीही येते. ओरडणे आणि ओरडून बोलणे याचा अशुभ परिणाम होतो. त्यामुळे शांत राहून आपले काम पूर्ण करा आणि निरुपयोगी गोष्टींपासून दूर राहा. असे केल्याने तेथे शनिदेव प्रसन्न राहतात.
घाणेरडे आणि अस्वच्छ कपडे घालणे. ज्यांना स्वच्छतेत राहणे आवडत नाही त्यांच्यासोबत आयुष्यभर गरिबी राहते. जे लोक नियमित आंघोळ करत नाहीत, दात घासत नाहीत, घाणेरडे कपडे घालतात, घर साफ करत नाहीत इत्यादी लोकांचा रोगावर उपचार करण्यात त्यांचा सर्व पैसा वाया जातो. जे लोक इतरांमध्ये दोष शोधतात. गरुड पुराणानुसार जे लोक स्वभावाने टीकाकार असतात, म्हणजेच ते नेहमी इतरांमध्ये दोष शोधतात आणि इतरांबद्दल वाईट बोलतात, देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपते. गरजेपेक्षा जास्त खाणारा माणूस कधीच श्रीमंत होऊ शकत नाही आणि अशा व्यक्तीच्या घरात गरिबीही राहते. दरिद्रता माणसाला गरीब बनवते आणि जो जास्त खातो त्याचे आरोग्यही खराब होते. जे लोक कठोर परिश्रम टाळतात. जर एखादी व्यक्ती कठोर परिश्रमापासून दूर राहते आणि नेमून दिलेले काम योग्य प्रकारे करत नाही तर देवी लक्ष्मी त्यांच्यापासून दूर राहते. गरुड पुराणात लोकांना त्यांचा हा स्वभाव टाळण्यास सांगितले आहे, कारण अशा व्यक्तीच्या आयुष्यात आळस वाढते. नखे चावणे. नखे चावणे हे कमी आत्मविश्वासाचे लक्षण आहे आणि या वाईट सवयीमुळे अनेक आजारही होतात. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघितले तर नखे चावण्याची सवय ही गरिबी आणि नासाडीला आमंत्रण देणारी सवय असल्याचे म्हटले आहे. या सवयीमुळे कुंडलीच्या घरांवर वाईट परिणाम होऊ लागतात, म्हणून ते नेहमी जतन केले पाहिजे. माणसाने नेहमी गोड बोलले पाहिजे. कडू बोलणारी व्यक्ती कोणाला आवडत नाही. अशी व्यक्ती प्रत्येक संभाषणात इतरांना त्रास देऊन स्वतःचे नुकसान करते. अशी व्यक्ती कोणाला मित्र बनवू शकत नाही आणि त्यांच्या शत्रूची संख्या वाढते. अस्वस्थ आहार खाणे. जे लोक अस्वस्थ अन्न खातात ते नेहमीच अस्वस्थ राहतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल आणि गरिबीतून मुक्त व्हायचे असेल तर तुमच्या खाण्याच्या सवयी बदला आणि तुमच्या जीवनशैलीत सकस आहार, व्यायाम, योग इत्यादींचा समावेश करा. जोडे चप्पल. जे लोक जोडे आणि चप्पल व्यवस्थितपणे ठेवत नाहीत त्यांना त्यांच्या कामात वारंवार चढ उतारांचा सामना करावा लागतो. विशेषतः घराच्या मुख्य दरवाजासमोर जोडे आणि चप्पल कधीही ठेवू नका. अशा ठिकाणी देवी लक्ष्मीचा वास करत नाही. आपण फाटलेले जोडे घालणे देखील टाळले पाहिजे. यामुळे घरामध्ये गरिबी येते. वाईट लोकांशी मित्रता. जर तुम्ही वाईट लोकांशी मैत्री करत असाल आणि त्यांच्यासोबत उठत बसत असाल तर श्रीकृष्ण नीतीनुसार असे लोक कधीही यशस्वी होत नाही आणि नेहमी गरिबीचा सामना करावा लागतो.
बसले असताना पाय हलवणे. ज्योतिष्यशास्त्रामध्ये बसून पाय हलवण्याची सवय अत्यंत अशुभ मानली जाते. अशी स्थिती व्यक्तीच्या मानसिक दुर्बलतेचे लक्षण असते आणि त्यामुळे कुंडलीतील चंद्रही कमजोर होतो आणि व्यक्तीला तणावाचा शिकार बनवतो आणि घरात गरिबी आणते. प्राणी पक्ष्यांना अन्न नाही देणे. ज्याद्वारे गाय, म्हैस, घोडे इत्यादी प्राणी भुकेने तहानलेल्या अवस्थेत वापस जातात त्या घरामध्ये गरिबीचे वास्तव्य असते. पक्ष्यांना खाऊ घालण्याने आणि मुक्या प्राण्यांना खायला दिल्याने पुष्कळ पुण्य प्राप्त होते. त्यामुळे कुंडलीतील अशुभ ग्रह देखील शुभ फळ देऊ लागतात. विशेषतः हे बुध ग्रहाला बळ देते आणि व्यवसायामधील अडथळे दूर करते. लोभाची वृत्ती. वडीलधाऱ्यांनी नेहमी लोभाला वाईट गोष्ट म्हटले आहे, म्हणूनच या वाईट गोष्टीपासून शक्य तितके दूर राहा. लोभामुळे लोकांचे सुखी कुटुंब आणि आयुष्यही उद्ध्वस्त होते. तसेच लोभी व्यक्ती चुकीचा मार्ग स्वीकारू लागतो. अशी माणसे कधीच सुखी जीवन जगू शकत नाही. तिजोरीजवळ झाडू. तिजोरीजवळ किंवा पैसे आणि दागिने ठेवलेल्या कपाटाच्या जवळ झाडू ठेवू नका. घरात रोख रक्कम आणि घराच्या उत्तर दिशेला उघडेल अशा प्रकारे ठेवा. कुबेराचे चित्र लॉकरमध्ये ठेवल्याने घरात समृद्धी येते. अनेक वेळा लोक कपाटातील चावी सोडून देतात, असे करू नये. असे केल्याने धनहानी होते. जर तुमच्या घराच्या पायऱ्यांखाली तिजोरी किंवा कपाट असेल ज्यामध्ये पैसे ठेवलेले असतील तर ते काढून टाका. असे कारण अशुभ मानले जाते. तुटलेल्या भांड्यामध्ये अन्न खाऊ नये. जेवताना एका पंक्तीत एकत्र बसून सर्वांसोबत अन्न खाल्ल्यानंतर सर्वांसोबतच उठावे, अन्यथा घरात गरिबी राहते. ज्या घरात एक दिवसाहून अधिक काळ मृत शरीर राहते त्या घरात दुर्दैवासोबतच इतर राक्षसही राहू लागतात. जो धार्मिक नाही, चांगले आचरण करत नाही आणि आपली दैनंदिन कामे थांबवतो तिथून लक्ष्मी निघून जाते आणि दरिद्र तिथे घर करते. घराच्या नैऋत्य दिशेला स्विमिंग पूल बनवू नये, यामुळे घरात दुःख आणि गरिबी वाढते. शेजाऱ्यांची उंच इमारत. तुमच्या घरासमोर खूप उंच इमारत असेल तर ती तुमच्या घराच्या प्रगती आणि समृद्धीमध्ये बाधा आणते. घर बांधण्यापूर्वी किंवा खरेदी करण्यापूर्वी हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.